विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे मानवी उत्क्रांती. Human evolution म्हणजे नेमकं काय? आता बघा, आपल्याला माहिती आहे की पहिलं सजीव हे पाण्यात निर्माण झालं. मग त्या पहिल्या सजीवापासून तर आजचा आपला आधुनिक किंवा प्रगत मानव हा जो काही त्या निर्मितीचा टप्पा आहे, मग या टप्प्यामध्ये हजारो लाखो अब्जावधी वर्ष गेले आणि मग हा बदल जो आहे नेमका कशा पद्धतीने झाला. मग यामध्ये काही शास्त्रज्ञ असतील, त्यांनी सुद्धा काही सिद्धांत मांडले. मग मानव प्रजातीचा जर आपण विचार केला तर सर्वात पहिला मानव जात किंवा मानव प्रजाती ही नेमकी कशा प्रकारची होती, तो कसा दिसायचा, आजचा आधुनिक मानव हा कसा दिसतो, हे उत्क्रांतीचे जे विविध प्रकारचे टप्पे आहेत हे संपूर्ण टप्पे आज आपण अतिशय सविस्तररित्या या संपूर्ण व्हिडिओ लेक्चरमध्ये ते अभ्यासणार आहोत. आता बघा, हे चित्र जे आहे आपल्याला या चित्रामध्ये इथे दिसतं आहे की कशा पद्धतीने हा जो आपला पूर्वज आहे मानव, ही अवस्था आपण इथे बघू शकतो. बघा की हा एक प्रकारे इथे माकडासारखा दिसतो आहे. त्याचप्रमाणे जर इकडे बघितलं आपण, तो एक झाडावर लटकण्याचा प्रयत्न करतो आहे. इथे थोडासा तो ताटपणे चालू शकतो. इकडे सुद्धा त्याच्या हातामध्ये जर आपण बघितलं, एक प्रकारचा दगडी हत्यारापासून बनवलेला एक भाला आहे. आणि त्याचप्रमाणे इथं थोडंसं एक आधुनिक स्वरूप या मानवाचा आपल्याला बघायला मिळतं आहे. मग आता त्या अगोदर आपण समजून घेऊया की मानवी उत्क्रांती म्हणजे नेमकं काय. तर बघा, ज्याला आपण human evolution म्हणतो, बघा मानवी उत्क्रांती. आता उत्क्रांती म्हणजे काय, उत्क्रांतीची व्याख्या नेमकी आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ते अगोदर आपण समजून घेऊया. बघा की उत्क्रांती म्हणजे सजीवांमध्ये अत्यंत सावकाश होणारी एक क्रमिक प्रक्रिया आहे, क्रमिक पद्धतीने होणारा तो एक बदल आहे. त्यानंतर हा जो सावकाश पद्धतीने होणारा बदल, क्रमिक होणारा बदल, ही जी प्रक्रिया आहे अत्यंत सावकाश व जीवनाचा विकास साधणारी आहे. सावकाशरित्या क्रमिक पद्धतीने होणारा बदल आणि मानवाचा त्या पद्धतीने काय होतो, उत्क्रांतीद्वारे काय होत असतो, विकास होत असतो. म्हणजे हे संपूर्ण विश्व, ही संपूर्ण पृथ्वी आज देखील उत्क्रांतीच्या अवस्थेमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे मग सुमारे 3.5 अब्ज वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्या पृथ्वीवर कोणत्याच प्रकारचा जीव किंवा जीवन आपल्याला बघायला मिळत नव्हते. त्यानंतर की जर आपण प्राण्यांचा विचार केला की अतिसूक्ष्म प्राण्यापासून, म्हणजे जर आपण असं बघितलं अमिबा आहे, त्यानंतर पॅरामेशियम आहे, नंतर महाकाय देवमासा आणि मानव, अशा पद्धतीने आपल्याला या जीवांचा काय आढळतो, क्रम आढळतो. त्याचप्रमाणे जर आपण वनस्पतीमध्ये विचार केला, वनस्पतींच्या बाबतीत जर बोलायचं ठरवलं तिकडे सुद्धा की वनस्पतीमध्ये सुद्धा एकपेशीय क्लोरेला आहे आणि क्लोरेलापासून आज जर आपण विस्तीर्ण असं वडाचं झाड बघितलं तर या क्लोरेलापासून तर वडाच्या झाडापर्यंत हा सुद्धा एक प्रकारे आपल्याला उत्क्रांतीची अवस्था इथे आपल्याला समजून घेता येऊ शकते. की उत्क्रांतीचा जर आपण विचार करतो आहोत तर उत्क्रांतीमध्ये सर्वात पहिलं नाव ज्या व्यक्तीचं घेतलं जातं तो म्हणजेच काय, चार्ल्स डार्विन. मग डार्विनचं नेमकं काय म्हणणं होतं, हा जो उत्क्रांतीचा सिद्धांत आहे त्याने कशा पद्धतीने जगाला दाखवून दिलं की human evolution आहे, मानवाची उत्क्रांती ही कशा पद्धतीने झाली. तर बघा, तर चार्ल्स डार्विन आपण बघू शकतो म्हणजे इसवी सन 1809 ते 1882 हा त्याचा एक संपूर्ण जीवन काल मानला जातो डार्विनचा. आणि हा जो डार्विन होता हा एक ब्रिटिश किंवा इंग्लिश जीवशास्त्रज्ञ होता. त्याने हा मानव उत्क्रांतीचा सिद्धांत आपल्याला या जगापुढे मांडला. त्यानंतर मग या सिद्धांतामध्ये त्याने नेमकं काय म्हटलं, चार्ल्स डार्विनने या सिद्धांतामध्ये नेमकी कशा पद्धतीने आपला सिद्धांत जगाला पटवून दिला. बघा, त्याचं म्हणणं होतं की सजीवांच्या सर्व जाती समान पूर्वजांपासून क्रमाक्रमाने हजारो वर्षाच्या कालखंडामध्ये विकसित झाल्या. हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे जर आपण समजा माकड असेल किंवा आपण स्वतः असेल, कुत्रा आहे, त्यानंतर पोपट असेल किंवा काही पक्षी असतील, सरपटणारे काही प्राणी असतील, काही उभयचर प्राणी असतील, या सर्व प्राण्यांचा जर आपण विचार केला तर हे सर्व आज आपण जे प्राणी बघतो आहोत या प्राण्यांचा उगम जो आहे तर एक कोणीतरी जो आहे किंवा जो ॲन्शियंट अँसेस्टर किंवा ज्याला आपण आपले पूर्वज जे म्हणतो त्या पूर्वजामध्ये एक प्रकारचं साम्य आढळतं असं डार्विनने आपल्याला सांगितलं. आता त्यानंतर पुढे मग डार्विनने एक ग्रंथ प्रसिद्ध केला, त्याचा जो शोध प्रबंध होता त्याने जे काही पूर्ण हयात, पूर्ण आयुष्य ज्या गोष्टीसाठी वेचलं होतं त्यामध्ये ते एका पुस्तकरूपी याच्यामध्ये त्याने ते जगापुढे मांडलं आणि त्या ग्रंथाचं नाव होतं ओरिजिन ऑफ स्पेसिस. हा ग्रंथ त्याने प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये आपला उत्क्रांतीचा सिद्धांत जगापुढे मांडला. आता बघा, मग या उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये त्याचं नेमकं काय म्हणणं होतं की हे जे सजीव आहे, मग ते प्राणी असतील, वनस्पती असतील, काळाच्या ओघामध्ये हजारो लाखो करोडो अब्जावधी वर्षामध्ये या संपूर्ण सजीवांमध्ये, प्राण्यां वनस्पतीमध्ये भरपूर बदल आपल्याला बघायला मिळाले की चेंज, हे बदल जे बघायला मिळाले आणि त्या बदलामध्ये काही सजीव जे होते ते टिकू शकले, तग धरू शकले. आजही आपण बघतोय की काही सजीव काळाच्या ओघामध्ये लुप्त पावल्या, काही जाती प्रजाती लुप्त पावल्या, त्या फक्त आज आपल्याला इतिहासामध्ये असेल त्यांची नोंद किंवा बघायला मिळतात. मग आता त्याने काय सांगितलं होतं की सर्वायवल ऑफ the fittest म्हणजेच काय, सक्षम ते जगतील. मग ज्यामध्ये ती क्षमता आहे जगण्याची, मग जगणे म्हणजे काय नेमकं, मग त्यामध्ये वातावरण आलं, पर्यावरण आलं, जसं हवा आहे, मृदा आहे, पर्जन्य आहे, तापमान आहे, हे सर्व घटक त्या मानवी जीवनावर काय करत असतात, परिणाम करत असतात. आणि मग त्याचा परिणाम झाल्याने त्याच्या जीवनावर सुद्धा काय, विकासाच्या त्याच्या त्या टप्प्यावर, विकासाच्या उत्क्रांतीच्या त्या अवस्थेवर काय झालं, त्या संपूर्ण घटकाचा, भौगोलिक घटक असतील या संपूर्ण घटकाचा त्यावर काय व्हायला लागला, परिणाम व्हायला लागला. आणि मग या परिणामातून वेगवेगळ्या विविध प्रकारच्या जाती विकसित होत गेल्या क्रमाक्रमाने. मग त्याने असं म्हटलं की ज्यामध्ये क्षमता आहे भोवतालच्या परिस्थितीमध्ये अनुकूलन साधून घेण्याची, अडॅप्टेशन, ते जीव तगू शकले आणि ज्यामध्ये या बाह्य वातावरणाचा परिणाम सहन करण्याची क्षमता नव्हती ते जीव मात्र आज लुप्त पावले किंवा त्या जाती काय झाल्या, हळूहळू हळू नाहीशा झाल्या. समजा याचं एक उदाहरण जर आपण घेतलं, समजा माणूस एक प्रकारे आपण असं म्हणूया की माणूस हा उष्ण कटिबंधामध्ये राहतो, समशीतोष्ण कटिबंधामध्ये पण राहतो आणि शीतकटिबंधामध्ये पण राहतो. पण ज्या जाती आपल्याला शीतकटिबंधामध्ये आढळतात त्या जर आपण इकडे उष्णकटिबंधामध्ये आणल्या तर त्या जगू शकतील का, त्या तग धरू शकतील का? नाही. मग हा जो प्रकार आहे की भोवतालचं वातावरण, भौगोलिक परिस्थिती एक प्रकारे त्या मानवी जीवनावर काय करत असते, परिणाम करत असते, हे त्याने अतिशय स्पष्टपणे वेगवेगळ्या उदाहरणाद्वारे आपल्यासमोर मांडलं. मग आता यामध्ये डार्विनच्या थेरीमध्ये, उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये तो काय म्हणतो पुढे की सर्व जीव जे आहे, सर्व जीव हे प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात, ज्याला आपण म्हणतो रिप्रोडक्शन.
म्हणजे स्वतःसारख्या सजीवाला काय घालणे, जन्माला घालणे. मग तो काही असेल, मग ते प्राणी असतील, मग वनस्पती असतील, कीटक असतील, सरपटणारे प्राणी असतील, हे सर्व सजीव काय करत असतात, पुनरुत्पादन करतात, रिप्रोडक्शन करतात, आपल्यासारख्या जीवांना जन्माला घालतात. मग ते त्याचे मार्ग वेगवेगळे असू शकतात. काही आपल्या उदरामधून जन्म देतात, काही अंडी घालतात. ह्या पुनरुत्पादनाचे मार्ग किंवा प्रकार हे वेगळे वेगळे असू शकतात. मग आता डार्विन पुढे काय म्हणतो की या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी आवश्यक गुणधर्म दाखवतो तोच तगून राहतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्या थेरीचं जे मूळ आहे की जो सजीव जिंकण्यासाठी आवश्यक गुणधर्म दाखवेल तो जिंकेल किंवा तो जगेल, तो तगेल. आणि जो सजीव या बाह्य घटकांचा त्यावर परिणाम होईल आणि तो तगू शकणार नाही, त्या जाती काय होतील, हळूहळू नष्ट होतील. आणि त्या झाल्या देखील. आजही आपल्याला ऐकायला मिळतं की जसं उदाहरणार्थ डायनोसॉर होते, हे आपण ऐकून आहोत, 7 कोटी वर्षापूर्वी डायनोसॉर होते, परंतु त्यानंतर काय झालं, हळूहळू डायनोसॉर काय होत गेले, नष्ट होत गेले. मग हे आपल्या डार्विनच्या या सिद्धांताला ती डायनोसॉरची जी हे आहे जाती आहे ती खरी ठरते. त्यानंतर डार्विनचं एक सर्वात महत्त्वाचं सिद्धांतामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काय, नॅचरल सिलेक्शन, ज्याला आपण म्हणूया नैसर्गिक निवड. मग त्यामध्ये तो काय म्हणतो की सजीव कोणताही असो, मग त्यामध्ये जो सर्वोच्च गुणधर्म असेल, जी एकदम त्यामधली हायर क्वालिटी असेल, जो सर्वोच्च गुणधर्म असतील ते त्याचं काय होत जाईल, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमण होत जाईल. इनहेरिटन्स, की ज्याला आपण म्हणू अनुवंशिकरित्या तो जो गुणधर्म आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे काय होत जाईल, संक्रमित होत जाईल. आणि जे हलक्या किंवा एक साधारण दर्जाचे जे बदल असतील किंवा जे त्यामध्ये जे काही गुणधर्म असतील ते काय होत जातील, हळूहळू ते नाहीसे होत जातील. आणि त्यालाच त्याने म्हटलेलं आहे काय, नॅचरल सिलेक्शन. एक उदाहरण यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे कसं बघा, सपोज उष्णकटिबंधातील लोकांमध्ये, म्हणजे जर आपण आफ्रिका खंडामध्ये जर लोक बघितले तर यांच्या त्वचेमध्ये एक मेलॅनिन नावाचं हार्मोन काय होतं, जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतं. हे सर्वात महत्त्वाची बाब आहे इथे विचारात घेण्यासारखी. मग आता हे जे मेलॅनिन रंगद्रव्य आहे, या मेलॅनिन रंगद्रव्यामुळे त्वचेचा रंग ठरतो. मग समजा कोणी कृष्णवर्णीय असेल, एखादा व्यक्ती गौरवर्णीय आहे, एखादा निमगोरा असेल, म्हणजे मेलॅनिनचं प्रमाण जितकं जास्त असेल तेवढा रंग काय असेल, तेवढा डार्क असेल. आणि जितकं मेलॅनिनचं प्रमाण कमी असेल तेवढा त्या व्यक्तीच्या त्वचेचा रंग कसा असेल, हा कमी असेल किंवा गोरा असेल. म्हणजे हा जो भाग आहे हा काय झाला एक प्रकारे नॅचरल सिलेक्शन. आणखी एक उदाहरण आपल्याला देता येईल, जिराफ हा आपण सर्वांनी पाहिला आहे. आता जिराफ म्हटल्या म्हटल्या आपल्या डोळ्यासमोर येतो की उंच मानेचा असा हा प्राणी.
याची मान कशी आहे, एकदम भली मोठी उंच आहे, साधारणतः एक 5-7 फूट म्हणलं तरी चालेल, एवढी उंच मान राहते आणि त्याची हाईटसुद्धा चांगली उंच राहते. आणि एवढ्या उंचीचा हा जो काही जिराफ आहे, मग याची मान जी उंच कशामुळे झाली? मग याने काय केलं की सुरुवातीपासून हा काय करायचं की झाडाचे जे उंच उंच झाडाचे जे कोवळे कोवळे पानं आहे हे त्याला आवडायचे. मग हे कोवळे कोवळे पानं खाण्यासाठी तो काय करायचा, मान आपली अशी ताट करायचा. मग आता मान जर तो असा हळूहळू काय करायचा, ताट करू लागला, मग त्यामध्ये हा एक बदल असा बघायला मिळाला की येणारी जी प्रत्येक पिढी आहे त्याची जी काही जाती आहे जिराफची, त्यामध्ये असं बघायला मिळालं की हा जिराफचा काय होता, सर्वोच्च असा गुणधर्म होता. आणि हा सर्वोच्च गुणधर्म मग कशामध्ये हे झाला, संक्रमित झाला की त्याची मान जी आहे आज आपण बघतो आहोत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ती काय आहे, उंच आहे. किंवा आपण इकडे हे सुद्धा एक उदाहरण घेऊ शकतो की जसं माणूस जो आहे पूर्वी कच्चं मांस खायचा, झाडपाला वगैरे खायचा, आणि मग त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये काय असतं, त्या झाडपाला असेल किंवा गवत असेल त्यामध्ये आहे सेल्युलोज. सेल्युलोज नावाचा जो घटक आहे जो त्या झाडपाल्यामध्ये आहे, गवतामध्ये आहे, तो मानवी आतडे त्याचं पचन करू शकत नाही. मग हे पचन करून घेण्यासाठी त्या काळी, पूर्वीच्या काळी जो आदिमानव होता त्याच्या आतड्यामध्ये सेल्युलेज नावाचा एक घटक स्त्रवायचा किंवा तो असायचा. मग त्या सेल्युलेजमुळे काय व्हायचं, सेल्युलोजचं पचन व्हायचं. परंतु आजचा जो माणूस असेल किंवा आपण स्वतः असेल, आपण झाडपाला असेल, गवत असेल, हे आज आपण पचवू शकतो का? तर नाही. का नाही पचवू शकत? कारण की आपल्या शरीरामध्ये जिथं लहान आतडे आणि मोठे आतडे जिथं एकमेकाला जोडलेले आहेत त्या ठिकाणी, आता यापुढे पण ते आहे इमेज आपल्याला ती पुढे ती स्पष्ट होईल त्यावेळेस, अपेंडिक्स नावाचा एक घटक आहे ज्याला आपण म्हणूया आंत्रपुच्छ. आणि मग असं म्हटलं जातं की तो हा आंत्रपुच्छ जो आहे की अपेंडिक्स नावाचा जो हा वेस्टेजवाला पार्ट आहे, निरुपयोगी अकार्यक्षम असा जो भाग आहे, त्या काळी त्या मानवाला तो काय व्हायचा, उपयोगी पडायचा. की कशासाठी, सेल्युलोज नावाचा घटक जो आहे तो पचन करण्यासाठी. मग अशा पद्धतीने हे झालं डार्विनचं नॅचरल सिलेक्शन. त्यानंतर पुढे की मग उत्क्रांतीचे काही पुरावे इथे आपल्यासमोर जगापुढे मांडण्यात आले की हे पुरावे नेमके काय आहे. शेवटी काय असतं की थेरी कोणतीही असो, सिद्धांत कोणताही असो, जगापुढे जर आपल्याला पटवून द्यायचा असेल तर त्याला काहीतरी एव्हिडन्सेस पाहिजे, काहीतरी पुरावे पाहिजे. आणि मग हे पुरावे अतिशय सिस्टमॅटिकरित्या, एकदम सिस्टमॅटिक, एकदम क्रमिक पद्धतीने कशा पद्धतीने ते मांडण्यात आले, मग त्यामध्ये सुद्धा आहे. जसं नंबर 1ला आहे, आपण इथे बघू शकतो की बाह्य शास्त्रीय पुरावा, मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस.
की झाडं असतील, शरीररचना आहे, त्याची मॉर्फॉलॉजी नेमकी कशा प्रकारची आहे, मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्स हा कसा आहे की त्याच्या आधारे ही थेरी जी आहे उत्क्रांती आपल्याला कशा पद्धतीने मांडता येईल. एक प्रकारे त्याला आपण म्हणूया बाह्यरूपीय पुरावा. सेकंड जो आहे हा झाला पहिला, याला सविस्तर पुढे पाहू आपण. दुसरा जो आहे की शरीरशास्त्रीय पुरावे, ज्याला आपण म्हणूया ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. मग यामध्ये आपण बघू की शरीराच्या आतमध्ये अस्थि असतात, हाडांची रचना आहे. मग या हाडांच्या रचनेमध्ये सुद्धा प्राण्यांमध्ये काही प्रकारचं साम्य आहे, ते साम्य नेमकं कोणत्या कशा प्रकारचं आहे याद्वारे आपल्याला हे कळल. आणि तिसरा जो हे आहे पुरावा आहे ज्याला आपण म्हणूया अवशेषांगे, vestigial organs of the body. मग यामध्ये बघा की कुठले कुठले वेस्टेजवाले ऑर्गन्स आहे की ज्याची आज मानवाला, आजच्या आधुनिक मानवाला मानवी शरीरामध्ये त्या वेस्टेज ऑर्गनची गरज नाही, ते सुद्धा त्याने पुराव्यानिशी इथे सिद्ध केलं. आणि यावरून आपल्या लक्षात येतं की मानवाची उत्क्रांती ही कशा पद्धतीने झाली, की त्याचा या पुराव्यांचा त्या उत्क्रांतीशी काही संबंध आहे का, तर आहे तर तो संबंध नेमका कशा पद्धतीने आहे. त्यानंतर चौथा जो हे आहे तो आहे जीवाश्म फॉसिल्स, ज्याला आपण म्हटलं जातं, विषयक पुरावे, पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्सेस. मग यामध्ये की हजारो वर्षापूर्वी, लाखो वर्षापूर्वी प्राणी असतील, वनस्पती असतील, यांच्या शरीराचे जे काही अवयव आहे, प्राण्यांच्या बाबतीत हाडांचे सांगाडे आहे आणि ते सांगाडे नष्ट झाल्यानंतर त्या सांगाड्याच्या खुणा, त्याचे प्रिंट्स आजही त्या खडकामध्ये, गाळाचा खडक असेल, आपल्याला बघायला मिळतात. मग यावरून काय सिद्ध होतं की त्या काळामध्ये तशा प्रकारचे जीव होते आणि कशा पद्धतीने त्यामध्ये हे बदल होत गेले. त्यानंतर एक महत्त्वाचा पाचवा मुद्दा आहे की कनेक्टिंग लिंक्स, जोडणारे दुवे हे कशाला म्हणायचं. मग आता कनेक्टिंग लिंक्स म्हणजे काय की अगोदरचा मानव किंवा अगोदरची त्याची जात आणि त्याच्यानंतरचं नेक्स्ट जनरेशन, पुढची जात, या दोघांमध्ये साम्य दाखवणारे सुद्धा काही प्राणी होते. ते आपण पुढे डिटेलमध्ये एक एक सविस्तर बघणार आहोत, ते आपण यामध्ये अभ्यासणार आहोत. नंतर आहे सर्वात महत्त्वाचा पुरावा, तो म्हणजेच काय की भ्रूणविषयक किंवा भ्रूणविज्ञानविषयक पुरावे किंवा एम्ब्रिओलॉजिकल एव्हिडन्सेस, की यामध्ये मग आता कासव असेल, त्यानंतर फिश असेल, मासे असतील, ससा आहे, मानव आहे किंवा आणखी दुसरा कुठलाही एखादा प्राणी असेल. मग याचा जो प्रारंभिक जो काही जीव आहे तो असतो भ्रूण अवस्थेमध्ये आणि हा प्रारंभिक जीव भ्रूण अवस्थेमध्ये असतो. मग भ्रूण अवस्थेमध्ये असताना या प्राण्यांमध्ये त्या भ्रूण अवस्थेमध्ये कशा प्रकारचं साम्य असतं ते सुद्धा आपल्याला इथे स्पष्ट होणार आहे.
आता एक एक जो पुरावा आहे तो आपण इथे बघू. सर्वात महत्त्वाचा पुरावा तो आहे मॉर्फोलॉजिकल किंवा बाह्यरूपीय एव्हिडन्स. आता बघा की यामध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो. बघा ह्या इकडे आहे, समजा आता हा आहे कुत्रा, डॉग आहे, त्यानंतर फॉक्स कोल्हा आहे, इकडे आहे मेंढी, ह्या इकडे आहे आंबा, त्यानंतर हे आहे संत्री आणि हा आहे चिकू. मग या तिघांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हा जो कुत्रा आहे, कुत्र्याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर कुत्र्याचे डोळे असतील, त्याचप्रमाणे इकडे हा सुद्धा आहे कोल्हा, याचे सुद्धा डोळे आहे, डोळ्यांचा आकार आहे, डोळ्याची रचना आहे, आकार आहे. त्याचप्रमाणे इकडे मेंढी सुद्धा आहे, मेंढीच्या बाबतीत सुद्धा आपण बघितलं की मेंढीची सुद्धा डोळ्याची रचना आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की चेहऱ्याची ठेवण आहे, इकडे सुद्धा ही चेहऱ्याची एक ठेवण आहे आणि ही मेंढीची सुद्धा चेहऱ्याची एक ठेवण आहे. की या चेहऱ्याच्या ठेवणीमध्ये, डोळ्यांच्या आकारामध्ये एक प्रकारचं साम्य आपल्याला बघायला मिळतं. मग हे साम्य आपल्याला काय सांगतं की आपले जे पूर्वज आहे किंवा प्राण्यांचे जे काही पूर्वज आहे, मग तो कुत्रा असो, मग ती मेंढी असेल किंवा तो कोल्हा असेल, की हे पूर्वज जे आहे कुठं ना कुठं कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या एका काळामध्ये हे काय असू शकतात, हे एक असू शकतात किंवा एक प्रकारे समान रचना यांच्यामध्ये असू शकते. त्याचप्रमाणे जर इकडे आंब्याचा विचार केला, आंब्याचा हा राऊंड शेप आहे, त्याचप्रमाणे संत्रीला सुद्धा एक प्रकारे राऊंड शेप आहे, इकडे चिकूला सुद्धा एक प्रकारे राऊंड शेप आहे. आणि मग याहून सुद्धा आपण सांगू शकतो की प्राणी असतील किंवा वनस्पती असतील, प्राणी आणि वनस्पतींच्या त्या रंगामध्ये, त्या डोळ्यांच्या रचनेमध्ये एक प्रकारे साम्य आहे. म्हणजे यांचे पूर्वज काय असू शकतात की त्या पूर्वजांमध्ये एक प्रकारची समान अशी रचना असू शकते आणि आपले पूर्वज प्राणी वनस्पती यांचे पूर्वज हे एक असू शकतात. हे आपण या बाह्यरूपीय पुराव्यावरून ते सिद्ध करू शकतो. आता दुसरा जो पुरावा आहे तो म्हणजे की बघा शरीरशास्त्रीय पुरावा किंवा ॲनाटॉमिकल एव्हिडन्स ज्याला आपण म्हणूया. मग या ॲनाटॉमिकल एव्हिडन्समध्ये नेमकं काय आहे? ॲनाटॉमी शरीरशास्त्र, शरीराच्या आतमध्ये असणारी रचना, मग ही कशा प्रकारची आहे, काय सांगते बघा. इथे आहे मानवी हात, मानवी हाताचा सांगाडा आहे, बघू शकतो आपण हा मानवी हाताचा सांगाडा, ह्युमन हँड. त्यानंतर इथे आहे कॅट, मांजर आहे, मांजरीचा तो पंजा, त्याचप्रमाणे इकडे व्हेल आहे, देवमासा आहे, त्यानंतर ह्या इकडे आहे बॅट, वटवाघूळ, त्या वटवाघूळचा हा पुढचा पाय आहे, पंजा आहे. जर या चारहींकडे आपण एक नजर टाकली, आता जर वरवर जर आपण बघितलं, बाहेरून जर असं बघितलं तर चारही आपल्याला काय दिसतील, वेगळे दिसतील. आपण सरळ म्हणू शकतो की नाही, हा मानवाचा हात वेगळा, त्यानंतर वटवाघळाचा वेगळा, मांजरीचा वेगळा. पण जर ॲनाटॉमी बघितली, अंतर्गत रचना बघितली, हाडांचा सांगाडा बघितला तर आपल्या लक्षात येईल. बघा हे कशा पद्धतीने हे जे हाड आहे इथे, हे हाड इथे कशा पद्धतीने जोडलंय, इथे सुद्धा बघा ह्या हे जे हाड आहे कशा पद्धतीने कॉमन आपल्याला बघायला मिळतंय या चारही प्रकारच्या प्राण्यांमध्ये. म्हणजे यावरून आपण हे म्हणू शकतो की ही अंतर्गत रचना, शरीराची जी काही रचना आहे की हे जर पूर्वज आपण विचारात घेतले तर हे यांच्यामध्ये एक प्रकारचं समानता किंवा एक प्रकारचं साम्य आपल्याला बघायला मिळतं. यानंतर तिसरा जो आपला पुरावा असेल, मानवी उत्क्रांतीचे पुरावे आपण बघतो आहोत, त्यामध्ये बघा की तो आहे वेस्टिजियल ऑर्गन्स किंवा ज्याला आपण म्हणूया अवशेषांगे. वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणजे काय? वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणजे नेमकं काय? मग आता की असे अवयव आहे आपल्या शरीरामध्ये की जे अवयव अकार्यक्षम आहे, ज्या अवयवांची आपल्याला गरज नाही, non functional parts of the body थोडक्यात. मग यामध्ये आता तुम्ही म्हणशाल की मग मानवी कानाची आपल्याला गरज नाही का? म्हणजे मानवी कान जर आज आपण कापले तर मग आपण ऐकू कसं शकू? तर नाही, हा जो भाग आहे हा कसा भाग आहे, हा आहे एक्सटर्नल पार्ट. हा जो भाग आहे हा आहे एक्सटर्नल पिन्ना त्याला आपण म्हणूया. म्हणजे हा आज जरी कट करण्यात आला तरी माणूस व्यवस्थितरित्या ते सगळं काही संभाषण ऐकू शकतो. इंटरनल इयर जो आहे त्याची रचना वेगळी असते. हा फक्त जो काही आहे बाह्य कर्ण, अंतर्कर्ण, अंतर्गत कर्ण हा काय असतो आतल्या बाजूस, आणि त्याची रचना ही वेगळ्या प्रकारची असते. आता बघा मग हा मानवी कान सुद्धा काय आहे, वेस्टेजियल ऑर्गन आहे. त्यानंतर दुसरा आहे की मानवी शेपूट. आता हे मानवी शेपूट हे आपल्याला आज काय सिद्ध करतं की या ठिकाणी काय होतं, जसे आपण पूर्वज म्हटले तर त्यामध्ये माकडाचा आपण विचार करू शकतो. जसं माकडाला ज्या काळी आजही आपण बघतो की माकडाला जशी शेपूट आहे, म्हणजे मानवाला सुद्धा या ठिकाणी काय असायला पाहिजे होती, शेपूट ही होती, परंतु हळूहळू काय झाली, ही शेपूट नष्ट होत गेली.
त्यानंतर जसं आपण या अगोदर सांगितलं की मानवी आतडे, जे आजचा जो मानव आहे, आजच्या मानवाचे आतडे गवत, झाडपाला हे पचवू शकत नव्हते, परंतु जो पूर्वज होता, जो आदिमानव होता, या आदिमानवाचे आतडे त्या झाडपाला गवताचं पचन करू शकत होते त्या काळामध्ये, आजच्या पूर्वी. मग हा जो आहे अपेंडिक्स किंवा ज्याला आपण म्हणूया आंत्रपुच्छ, बघा ह्या इथे जिथे हा स्मॉल इंटेस्टाईन आहे, स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन सेकम नावाचा जो भाग आहे, दोघं एकमेकाला जिथं जोडले आहेत, ही छोटीशी जी रचना आहे याला म्हटलं जातं, एका बोटासारखी अंगठ्याच्या आकाराची जी रचना आहे त्याला म्हटलं जातं अपेंडिक्स. आणि अपेंडिक्स हा काय आहे, नॉन फंक्शनल पार्ट आहे आजच्या याच्यामध्ये, आणि तो आज जरी कट केला तरी आपल्या पचन संस्थेवर कोणत्याही प्रकारचा प्रभाव किंवा फरक पडू शकणार नाही. त्यानंतर जर आपण बघितलं की या आहेत, असं म्हटलं जातं मानवाला 32 दात आहे, परंतु त्यातले खरे जे दात आहे, खऱ्या दातांचा जो उपयोग आहे ते दात आहे फक्त 28. म्हणजे असे पाठीमागे 2, वरच्या जबड्यामध्ये एक एक आणि खालच्या जबड्यामध्ये एक, एकूण असे 4 जे दात आहे किंवा दाढा आहे, या 4 दाढा याला म्हटलं जातं विस्डम टूथ, विस्डम टीथ, यांचा आपल्याला काही उपयोग नाही. मग हे जे विस्डम टूथ आहे, 4 प्रकारचे, 4 ज्या दाढा आहे ह्या सुद्धा काय आहे, एक प्रकारे वेस्टेजियल ऑर्गन किंवा vestigial part of the body आपण असं म्हणू शकतो. मग या वेस्टेजियल ऑर्गनचा काय संबंध आहे की मानवी उत्क्रांतीमध्ये, तर याचा संबंध असा आहे की जे आपले पूर्वज होते, अपेंडिक्सहून हे सिद्ध होतं की आज जरी अपेंडिक्स शरीरामध्ये आहे की तो पूर्वी त्या काळामध्ये झाडपाला, गवत, कच्चं मांस वगैरे जे काही खात होता याचं पचन करण्यासाठी हा अवयव तेव्हापासून अस्तित्वात आहे, हे आपण ठामपणे सांगू शकतो. त्याचप्रमाणे आपण ह्युमन टेलबोन जे आहे, मानवी शेपूट जे ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी आपण बसतो तो जो पार्ट आहे हाडांचा, तो आपल्याला सिद्ध करून दाखवतो की त्या काळी काय होती, शेपूट होती आपल्या पूर्वजांना.